नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा तुमचं infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो व शिक्षक वर्गांनो, अत्यंत अपडेट आणि महत्त्वपूर्ण अशी एक बातमी घेऊन आलेलो आहोत. कशा संदर्भात आहे तर TETची अनिवार्यता किती आहे या संपूर्ण माहितीद्वारे तुम्हाला लक्षात येईल. नुकतीच एक घटना आहे, जळगाव जिल्हा परिषद यामध्ये मुख्याध्यापक पदासाठी जी पदोन्नती अगोदर दिला गेलेला आदेश आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस प्रत्यक्षात पदोन्नती देण्यासाठी ज्यावेळेस अर्ज प्रक्रिया किंवा ती कारवाई सुरुवात झाली त्यावेळेस TETची अनिवार्यता काय आहे यावरून आपल्याला लक्षात येईल की त्या पदोन्नती आदेशासंदर्भात काय घटना घडलेली आहे. संपूर्ण महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आणि आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी TETची अनिवार्यता किती आहे ही तर आपल्याला बातमीद्वारे कळालेलंच आहे. याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गुरुवर्य 1.0 बॅच. यामध्ये तुमची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. यामध्ये पेपर 1 असेल, 2 असेल, एकाच बॅच थ्रू त्याचं तुम्हाला अध्यापन केलं जाईल, पूर्णतः मार्गदर्शन केलं जाईल. विशेष बाब म्हणजे अध्यापन करणारी पूर्णतः TET पात्र असणारे शिक्षक वृद्ध असणार आहेत आणि विशेषतः अनेक वर्ष या कार्यामध्ये सेवा बजावणारे आणि ज्यातून मागे अनेक TET exam झाली असेल, टेट एक्झाम झालेली असेल, त्या भरती प्रक्रियेमध्ये अनेक विद्यार्थ्यांना यश प्राप्त करून देण्यासाठी मार्गदर्शन त्यांचं लाभलं गेलेलं आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अकॅडमीचा पत्ता आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना, शिक्षक वर्गांना बॅच जॉईन करायची असेल अशांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, सर्व माहितीची पूर्तता करायची किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करायची. एक हमी देतोय मित्रांनो, शिक्षक वर्गांनो, येत्या पात्रता धारण परीक्षेमध्ये ही या बॅच थ्रू तुम्हाला नक्कीच पात्रता धारण होईल आणि तुमची जी सेवा अबाधित राहण्यासाठी आवश्यकता आहे या TETची, ती नक्कीच तुमची ती सेवा अबाधित राहण्यास मदत होईल. बघा, याच्या अगोदर आपण एकदा बातमी ऐकली होती, वाचली होती, अनेक ठिकाणी व्हायरलही झाली होती की TET आता जसं आता नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, काय म्हटलं गेलं की ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा जास्त राहिलेली आहे सेवेमध्ये असणाऱ्या शिक्षक वर्गांसाठी TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणजे सेवेत जाण्यास इच्छुक असणारे उमेदवार असतील किंवा सेवेत असतील त्यांच्यासाठी कंपल्सरी आता TET अनिवार्य झालेली आहे. आणखीन एक आपल्याला मध्यंतरी बातमी येऊन धडकली होती की जे सध्या सेवेत आहेत पुढच्या पदासाठी किंवा पदोन्नतीसाठी आता त्यांना TETची सुद्धा बंधन असणार आहे असं आपल्याला बातमी फिरत होती आणि संभ्रम त्यापासून निर्माण झालेले होते. आणि नुकतीच एक बातमी आली आणि त्याच्यावरून आता एक कन्फर्म झालेलं आहे की सेवा अबाधित ठेवण्यासाठी सुद्धा TET लागते आणि पदोन्नतीसाठी सुद्धा TET लागते. काय आहे घटना? आता ही गुरुजींचा टेन्शन आणखीन वाढले, पदोन्नतीसाठी TET बंधनकारक ही मागची बातमी आपण वाचली, ज्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला TET अनिवार्य आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असेल किंवा इथून पुढे TET कुठे कुठे उपयोगाला येणार आहे, त्या संदर्भात सर्व डिटेल आपण याच्या आधी जाणून घेतलं होतं. नुकतंच शिक्षक विभाग प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव प्रति गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती रावेर चाळीसगाव पाचोरा चोपडा जामनेर. विषय काय आहे? ग्रेडेड मुख्याध्यापक या पदाचे पदोन्नती आदेश रद्द करण्याबाबत. म्हणजे अगोदर दिलेला आदेश आता तो रद्द करण्यास सांगितलेला आहे. यासाठी जो संदर्भ दिलेला आहे, शासन निर्णय दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयात will appeal number सुद्धा दिलेला आहे आणि त्या संदर्भामधली एक कुणाकडून मिनल कर्णवाल बाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्या मार्फत प्रसारित झालेला. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सिव्हिल अपील नंबर दिलेला आहे तो इतर यामध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 1/9/2025 रोजी निकाल पारित केलेला असून सदर निकालात TET pass असल्याशिवाय सेवेत राहता येणार नाही हे तर निश्चित झालेलं आहे. तसेच पदोन्नतीसाठी देखील TET आवश्यक असल्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे अनेक जणांना संभ्रम असा होता, फक्त सेवेत राहण्यासाठी TET लागते, पदोन्नती असेल किंवा याच्यासाठी TET आवश्यक नाही असं ज्यांना कुणाला वाटत असेल तर या गोष्टीवरून सगळ्या निष्पन्न होत आहेत. 1/9/2025 चा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, ज्यामध्ये सेवेत राहण्यासाठी, अबाधित राहण्यासाठी सेवा TET अनिवार्य आहेच आहे, विशेषतः पदोन्नतीसाठी देखील TET आवश्यक आहे. संदर्भ 2 नुसार शासनाकडून अद्याप कुठलेही निर्देश प्राप्त जातात. तथापि सदर प्रकरणी काही तांत्रिक अडचण उद्भवू नये यासाठी संदर्भ 1 नुसार एकूण 8 उपशिक्षकांना ग्रेडेड मुख्याध्यापकपदी दिलेली पदोन्नती आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भामधील निकालानुसार रद्द करण्यात येत आहे. म्हणजे नक्कीच आपल्या दृष्टिकोनातून एक विचार करायला लागणारी गोष्ट आहे, म्हणजे TET ची अनिवार्यता किती आहे आणि विद्यार्थी मित्रांसाठी, शिक्षक वर्गांसाठी TET pass असणं किती गरजेचं आहे यावरून लक्षात येईल. त्यामुळं येत्या TET ची एक्झाम आहे, राज्य शासनाने त्याचा अवलंब देखील केलेला आहे. 23 नोव्हेंबर पासून ही TET ची एक्झाम सुरू होत आहे. ऍप्लिकेशन फॉर्म सबमिशनला सुरुवात झाली होती साधारणतः 15 सप्टेंबर पासून. लास्ट डेट होती 3 ऑक्टोबर, परंतु परत ती वाढवण्यात आली 9 ऑक्टोबर पर्यंत. सध्या त्यावेळच्या परिस्थितीमध्ये जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी झालेली पूरग्रस्त परिस्थिती आणि ज्या येणाऱ्या अडचणीमुळे थोडी मुदतवाढ दिली.
आता 23 नोव्हेंबरला या TETला अनेक आपल्या राज्यभरातील अनेक शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र सामोरे जाणार आहेत. म्हणजे त्यांच्या दृष्टीने आता याची अनिवार्यता लक्षात आली असेल. जे कोणीही फॉर्म भरलेला असेल आणि जे भरणार असतील त्यांना निर्वाणीचा इशारा आहे, नक्कीच तुम्ही या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या. TET तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि इन्फिनिटी अकॅडमी अशाच विद्यार्थी मित्रांसाठी, शिक्षक वर्गांसाठी या बॅचेसचं आयोजन करतंय, जेणेकरून होऊ घातलेली TET मध्ये त्यांची पात्रता निश्चित होईल आणि पुढे तुम्हाला जी सेवा अबाधित ठेवायची असेल किंवा पदोन्नती घ्यायची असेल या गोष्टीसाठी तुम्हाला या गोष्ट संपूर्ण पात्रतेचा फायदा होईल. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे सातत्यपूर्ण अशा बातम्या असतील, माहिती असेल किंवा कंटेंट वाईज व्हिडिओज असतील या चॅनलवरती वारंवार उपलब्ध होत राहतील, ज्याचा लाभ विद्यार्थी मित्रांना करून घेता येईल. माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, शेअर करायला विसरायचं नाही. जे जे या क्षेत्राशी निगडीत असणारे विद्यार्थी मित्र असतील, शिक्षक वर्ग असतील, त्यांच्यापर्यंत ही बातमी जाऊन पोहोचणं गरजेचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुर्तास थांबतोय हे, तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.